वडील आणि मुलाच्या नात्यावरील भावस्पर्शी कविता निकाल. कविता आणि सादरीकरण अनिल वसंत दीक्षित उर्फ सारंग अनिल. आज माझ्या मुलाचा निकाल. आज माझ्या मुलाचा निकाल, आजचा दिवसच खास. टॉपमध्ये येणारच एवढा त्याला आत्मविश्वास. तो निकाल घेऊन आला पण हिरमुसला होऊन. तो निकाल घेऊन आला पण हिरमुसला होऊन हमसून हमसून रडू लागला माझ्या कुशीत शिरून. बघा ना बाबा, बघा ना बाबा, काय ठरवलं होतं हे काय होऊन गेलं. आवडीच्या क्षेत्रात ॲडमिशन घ्यायचं स्वप्नच उद्ध्वस्त झालं. सगळे कॉपी करत होते, सगळे कॉपी करत होते, सुपरवायझरही पुरवायचा. मलाही म्हटला कर कॉपी, पण तुमचा चेहरा दिसायचा. रात्रंदिवस अभ्यास करून प्रामाणिकपणे पेपर लिहिले. कॉपी करून पेपर लिहिणारे सगळेच माझ्या पुढे गेले. त्याचे डोळे पुसून म्हणालो, त्याचे डोळे पुसून म्हणालो, रडू नकोस दोस्ता, अरे अपयशसुद्धा पचवता आलं पाहिजे, तेही हसता हसता. तू कॉपी केली नाहीस, तुझा सच्चेपणा दिसला. तू कॉपी केली नाहीस, तुझा सच्चेपणा दिसला. अरे निकाल काहीही असो, माझ्या दृष्टीने तूच पहिला. अरे पेढे वाट आनंदाने, अरे पेढे वाट आनंदाने, मीही वाटेन अभिमानाने. माझ्या मुलासारखं कोण सुरेल गातो गाणे, माझ्या मुलासारखं कोण सुरेल गातो गाणे. भाषणं करतोस, भाषणं करतोस, अभिनय करतोस, छान छान लयीत नाचतोस, ब्रशच्या सहज फटकाऱ्याने सुंदर सुंदर चित्र काढतोस. एक कविता लिहिण्यासाठी भले भले व्याकुळ होतात, एक कविता लिहिण्यासाठी भले भले व्याकुळ होतात, तुझ्या हातून प्राजक्तासारखे कवितांचे सडे पडतात. खेळही छान खेळतोस मित्रा, खेळही छान खेळतोस मित्रा, हारसुद्धा खिलाडूपणाने घेतोस. भाग्यवान वाटतो रे जगात मी, जेव्हा धावत येऊन मला बिलगतोस. दुःखाने जो हळवा होतो आणि आनंदाने मोहरून जातो, दुःखाने जो हळवा होतो आणि आनंदाने जो मोहरून जातो, तोच खरा आयुष्याचा पुरेपूर आस्वाद घेतो. कागदावर जे अव्वल ठरतात, कागदावर जे अव्वल ठरतात, मिळवून पैकीच्या पैकी गुण, पैशांच्या पाठी हरवून बसतात आयुष्याची सुरेल धून.
खोटा तोच मोठा होतो, सध्याच्या या तत्वाला भुलू नकोस. खोटा तोच मोठा होतो, सध्याच्या या तत्वाला भुलू नकोस. खरा तोच हिरा ठरतो, यशाचा हा पैलू विसरू नकोस. दुसऱ्यांच्या कुबड्यांचा आधार घेऊन कधीच नसतं जगायचं. दुसऱ्यांच्या कुबड्यांचा आधार घेऊन कधीच नसतं जगायचं. गरुडासारखं स्वतःच्या पंखांनीच आभाळाला असतं भिडायचं. गरुडासारखं स्वतःच्या पंखांनीच आभाळाला असतं भिडायचं. अनिल वसंत दीक्षित उर्फ सारंगनील, मोबाईल क्रमांक नव्याण्णव दोनशे सव्वीस एकशे तेहतीस पंच्याहत्तर. धन्यवाद.